बेकायदेशीर कृत्यापासून राहा दूर, धनलाभासह प्रगती होईल भरपूर. स्वामी विवेकानंद म्हणतात, सत्य को हजार पद्धतियों से बताया जा सकता है, फिर भी सत्य हर बार एक ही होगा. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या गुरुपरिवर्तनाच्या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण गुरुदेव तुमच्या अष्टम स्थानात येत आहे. त्यामुळे अनेक प्रकारे तुम्हाला घाबरवण्याचे प्रकार या काळात घडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून तुम्ही सत्याची साथ सोडू नये. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या एक मे दोन हजार चोवीस रोजी एक मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण तूळ राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम आपण पत्रिकेच्या रचनेच्या बाबतीत थोडी माहिती समजावून घेऊया, जेणेकरून या गुरु परिवर्तनाचं महत्त्व तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. खरं सांगायचं तर आपण केवळ निसर्ग कुंडलीचा अभ्यास केला तरी आपल्याला वेगवेगळे संकेत ती देत असते. पत्रिकेतील नवम स्थानाला आपण भाग्यस्थान म्हणून ओळखतो. पूर्वजन्माचं जे संचित घेऊन आपण आलेलो असतो ते संचित देखील या स्थानातून दिसतं. अशा नवम स्थानाचं स्थायी कारकत्व गुरुदेवांकडे आहे. त्यानंतर पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. म्हणजे मिळवलेल्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही कर्म करणार आहात त्या सर्व कर्माच्या नोंदी इथे केल्या जातात. ते नोंदी करण्याचं काम शनिदेवांकडे असतं. अर्थात आपल्या कर्माचा लेखाजोखा त्यांच्याकडे असतो, कारण निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचं स्वामित्व त्यांच्याकडे असतं. आता या दोघांचा होणारा सामूहिक परिणाम एकादश स्थानातून आर अर्थात लाभस्थानातून किंवा इच्छापूर्तीच्या स्थानातून व्यक्त होतो. भाग्य आणि कर्म या दोघांचा एकत्रित परिणाम म्हणजे लाभ होय. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही सर्व कर्तव्य पूर्ण करतात, सर्वांना सर्व देऊन टाकतात, मोकळेपणाने खर्च करतात, आपल्या सर्व कर्तव्यांची जबाबदाऱ्यांची पूर्ती करतात आणि ते केल्यानंतर मोक्षाकडे जातात. तुम्हाला तिकडे घेऊन जाणारं स्थान म्हणजे पत्रिकेतील व्ययस्थान होय. महत्त्वाची बाब म्हणजे या व्ययस्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे. थोडक्यात पत्रिकेतील भाग्य, कर्म, लाभ आणि व्यय या चारही स्थानांमध्ये खूप सुंदर अशी सुसूत्रता आहे. पत्रिकेमध्ये जी चारही स्थानं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या क्रमाने येतात. नवम हे धर्मस्थान, दशम हे कर्मस्थान, एकादश हे लाभस्थान तर द्वादश हे व्ययस्थान असतं. अशी छानशी रचना आपल्या पत्रिकेत असते. त्यानुसार आपलं जीवन व्यतीत होत असतं आणि जेव्हा आपण ग्रहाच्या गोचरचा अभ्यास करतो तेव्हा ते आपल्या दृष्टीस पडतं, अत्यंत अत्यंत प्रसन्नता प्रदान करतं, कारण प्रत्येक ग्रहाची दिशा याच पद्धतीने असते. त्याचे प्रत्येक जातकावर होणारे परिणाम देखील याच पद्धतीने होतात आणि याचा सखोल अभ्यास केल्यास त्यातून आपल्याला आयुष्याची सुंदर सूत्र सापडतात. ही आपल्या महान ऋषीमुनींची शक्ती आहे की ज्यांच्या परिश्रमाने, संशोधनाने, सखोल अभ्यासाने इतकी सुसूत्रित पत्रिका आपल्याला प्राप्त होते. याद्वारे गुरुदेवांचं राशीभ्रमण, त्यांच्या राशी परिवर्तनाच्या महत्त्वाचा तुम्ही अंदाज घेऊ शकतात. वायुतत्वाच्या राशी म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ या राशींच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव त्यांच्यासाठी आतापर्यंत अत्यंत शुभदायक व लाभदायक स्थितीत होते. या राशीसाठी ते आतापर्यंत पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण करीत होते, जो अत्यंत महत्त्वाचा योग मानला जातो, ज्यामुळे या तीन राशीसाठी भौतिक आयुष्य समृद्धपणे जगण्याचा मार्ग समृद्ध झालेला होता. तेथून आता गुरुदेव राशी परिवर्तन करीत आहे आणि इथून पुढे म्हणजे एक मे दोन हजार चोवीस पासून गुरुदेव मोक्ष त्रिकोण पूर्ण करणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हा देखील महत्त्वपूर्ण योग मानला जातो, ज्यामुळे वायुतत्वाच्या राशींना या काळात जास्तीत जास्त दान करणं, धर्म करणं, आध्यात्मिक उन्नती साध्य करणं, सामाजिक जबाब कार्य करणं, वास्तूसाठी खर्च करणं, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी खर्च करणं या भूमिका घ्यायला हव्यात, जेणेकरून गुरुदेव जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करतील तेव्हा त्यांच्या शुभ फळांमध्ये अधिक वृद्धी घडून येईल.
आता आपण या गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण तूळ राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या सप्तम स्थानात विराजमान होते. एक मे दोन हजार चोवीस रोजी ते अष्टम स्थानात प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच सहा मे रोजी अस्त होतील. त्यानंतर एक जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि बारा जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळांमध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्ग होतील मार्गी होतील. जवळपास बारा तेरा वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की या काळात तुम्हाला घाबरवण्याचे प्रकार होण्याची शक्यता आहे, कारण पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. सोबतच एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, गुरुदेव हे नैसर्गिक शुभग्रह असले तरी तूळ राशीसाठी ते तृतीयेश आणि षष्ठेश आहेत. म्हणजे एकीकडे परिश्रमाचे कारक तर दुसरीकडे कर्ज, आरोग्य या गोष्टी दर्शवणारे. अर्थात तूळ राशीसाठी गुरुदेव हे अकारक ठरतात. त्यात ते अडथळ्यांच्या स्थानात येत आहे. परिणामी तुमच्या आयुष्यामध्ये संघर्ष वाढणार आहे. तर हो, नक्कीच वाढेल. संघर्ष वाढणार नाही, त्रास होणार नाही असं आपल्याला म्हणताच येणार नाही, कारण ज्योतिष नियमानुसार अष्टम स्थानात येणारे गुरुदेव संघर्ष वाढवतात. मात्र संघर्ष जरी ते वाढवणार असले तरी त्यासोबत ते जे देणार आहेत ते खूप मोलाचं असणार आहे. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की गुरुदेव संघर्षासह तुम्हाला काय देणार आहेत? तर तुम्ही एखाद्या विषयात संशोधन कार्य करीत असाल तर त्यामध्ये तो तुम्हाला यश देतील. तुमचं संशोधन कार्य पूर्ण होईल, कारण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेल्या शनिदेवांचं गोचर कुंभ राशीतून सुरू आहे. त्याचवेळी गुरुदेवांचं गोचर अष्टम स्थानातून म्हणजे वृषभ राशीतून सुरू असेल. अर्थातच एकमेकांशी केंद्रयोग करणारे हे दोन्ही ग्रह तुमच्या कुटुंब स्थानावर दृष्टी टाकीत आहे, ज्यामुळे कौटुंबिक धनप्राप्तीचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत.
जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी देखील महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार अष्टम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर असेल. पत्रिकेतील व्ययस्थानाला आपण नकारात्मक स्थान म्हणतो. या स्थानावरून खर्च, लांबचे प्रवास, हॉस्पिटलचे खर्च असे विषय बघितले जातात. त्यात तुमच्या व्ययस्थानामध्ये केतू ग्रह विराजमान आहे, ज्यामुळे हॉस्पिटलचा खर्च हा विभाग येतोच. तरीसुद्धा अनेक प्रवास घडून येणं, प्रवासात विकास होणं असे शुभ प्रभाव देखील तुम्हाला प्राप्त होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब सांगायची म्हटल्यास आध्यात्मिक प्रगती घडून येणं हा विभाग देखील येथे येतो. अनेक वेळा अडथळे अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. तुमचे कृत्य बेकायदेशीर असल्यास कारावास योग देखील येथे निर्माण होताना दिसतोय. त्यामुळे तूळ जातकांनी त्याबाबत निश्चितच जागरूक राहावं. अष्टम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या कुटुंब स्थानावर पडणार आहे, ज्यामुळे कौटुंबिक धन प्राप्त होणं हा एक विशेष विभाग इथे येतो. पारिवारिक प्रॉपर्टी प्राप्त होण्याचे योग निर्माण होतात. सोबतच कुटुंब वृद्धी होणं, कुटुंबात एखाद्या व्यक्तीचं आगमन होणं, धनवृद्धी होणं, धनलाभ होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. कुटुंबात वृद्धी म्हणजे घरामध्ये बालक, सून, जावाई यांचं आगमन होणं, या पद्धतीने कुटुंब वृद्धी होऊ शकते. याशिवाय तुमची वाणी अधिक प्रगल्भ होणं, वाणीमध्ये ज्ञान येणं, अभ्यासपूर्ण माहिती येणं हे विभाग देखील येतात. एकंदरीत या सर्व दृष्टीने सकारात्मक प्रभाव प्राप्त होणार आहे. अष्टम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, मातृसौख्य, घरातील सुखशांती या गोष्टी बघत असतो. अशा स्थानावर गुरुदेवांची दृष्टी पडत असल्यामुळे वास्तू सौख्य प्राप्त होणं, वाहन सौख्य प्राप्त होणं, मातृसौख्य प्राप्त होणं यासारखे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला या दृष्टीतून प्राप्त होणार आहे. थोडक्यात तूळ राशीसाठी तृतीय, षष्ठ, अष्टम, व्यय, धन आणि चतुर्थ अशा एकूण सहा स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य गुरुदेवांकडे आहे. अष्टम सारख्या नकारात्मक स्थानात ते विराजमान राहूनही निश्चितच शुभ प्रभाव देणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात तूळ जातकांनी आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष द्यावं, ती घडून येईल. त्या बळावर देखील जीवनामध्ये तुम्ही खूप काही प्राप्त करू शकतात.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष असं काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकी ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार तूळ राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्यानंतर भगवान सत्यनारायणाची किंवा बृहस्पतीची कथा ऐकणं लाभदायक ठरतं. तसंच गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करणं देखील लाभदायक ठरतं. हे दोन्ही उपाय उत्तम आरोग्यासाठी लाभदायक ठरतात, म्हणून तुम्ही ते केले पाहिजे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल ते आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.